नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओचा विषय असा आहे, तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज आपल्याला काही असे काम आहे ते करायचे आहे आणि अशा काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपल्याला दुर्लक्ष देखील करायचे नसते. तर अनेक वेळा आपण प्रयत्न करूनही समृद्धी येत नाही, मेहनत करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक आणि देव किंवा पूर्वजांचा आशीर्वाद नसल्याने शारीरिक, मानसिक, आर्थिक व कौटुंबिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होता होता ते बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण काही उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो आणि यामुळे सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा तसेच मोठ्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण रोज या दहा गोष्टी केल्या पाहिजे आणि तेच आज आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, वास्तुशास्त्रानुसार माशाची चांदीची मूर्ती घरात बनवून ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती, चांगले आरोग्य लाभते. तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापन केल्याने धनसमृद्धी येते. कलशामध्ये पाणी भरून नाणे टाकावे, त्यात आंब्याची पाने टाका आणि नारळ वर ठेवा. यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहतो. नंबर दोन, पिंपळाच्या वृक्षात विष्णूचा वास आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला हात लावावा. दर शनिवारी स्टीलच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, हळद, साखर, पाणी एकत्र करून वाहावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दिवा लावल्यावर मागे वळून बघू नका आणि घरी या. हळूहळू आर्थिक प्रगती होईल, अशुभ ऊर्जा नष्ट होईल आणि रोज कपाळावर कुंकू लावावे. नंबर तीन, रोज उंबरठा स्वच्छ ठेवा, त्यावर स्वस्तिक बनवा, त्यावर हळद कुंकू वहा. रोज हरिपूजा करा, दिव्याने आरती करा. रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावावे. असे केल्याने लक्ष्मी वास करते आणि लक्ष्मी टिकूनही राहते. नंबर चार, संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्ती असल्याने या काळात झोपणे, भांडणे, शिवीगाळ करणे, खोटे बोलणे, रागावणे, पैसे उधार देणे घेणे, रडणे, दारू पिणे, दारात उभे राहणे, अपमान करणे, अनैतिक कृत्य करणे टाळावे. अशा गोष्टी केल्याने घरातील बरकत निघून जाते.
चुकीच्या मार्गाने कमावलेला पैसा हा टिकत नाही. जर तुम्हाला अमाप संपत्ती हवी असेल तर मारुती रायासमोर केलेल्या पापांची क्षमा मागावी आणि रोज हनुमान चालिसा वाचावी. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. त्यामुळे घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि कमाईचे मार्ग खुले होतील. नंबर पाच, कोणतेही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नये. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या, चांदी, तांब्याची नाणी ठेवा. थोडे पिवळे तांदूळ करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली किंवा अगरबत्ती, कस्तुरी ठेवू शकतात, ज्यामुळे सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली हार, फुले घरात ठेवणे अशुभ मानले जाते. नंबर सहा, घरातील स्त्रीचा आदर करा. सतत खोटे बोलल्याने आणखी वाईट होते. दात स्वच्छ व चमकदार ठेवा. सतत भुंकण्याची सवय बदला. नखे वाढू देऊ नका. नंबर सात, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. अशा ठिकाणी ठेवा की तो बाहेरच्या व्यक्तीला दिसणार नाही. बेड खाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावे. विशेषतः ईशान्य व वायव्य कोपरे नेहमी रिकामे व स्वच्छ ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून ती दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा किंवा जांभळा रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायरी पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे असावी. ईशान्य दिशेला कधीही जिना करू नये. घरात कधीही भेगा पडू देऊ नका. असल्यास भरून घ्या, असे अशुभ मानले जाते. नंबर आठ, जेवणाचे ताट नेहमी आदरपूर्वक ठेवावे. ताट कधी एका हातात धरू नये. जेवण केल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधी ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाला प्रार्थना जरूर करावी. जेवताना बोलू नका, रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबासोबत बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही खाल्ल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी असेल आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे खाऊ नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून जेवण करावे. यामुळे राहू शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा घेऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. नंबर नऊ, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यात दोन लवंगा टाका. हा दिवा रोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावावा. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. त्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही रोज चपाती बनवता त्यावेळेस अगोदर तवा गरम झाल्यावर दुधाचे थोडे थेंब शिंपडा, मग चपाती बनवा. असे केल्याने सर्व दोषापासून मुक्ती मिळते. सोबतच चपाती आणि गूळ गाईला खायला द्या. तसेच पक्ष्यांना धान्य खाऊ घालणे किंवा चांगले मानले जाते. त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि जीवनात प्रगती होते, सुख समृद्धी येते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्तावेळी किंवा नंतर करू नये. असे केल्याने माता लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे लक्ष्मी वास करत नाही. नंबर दहा, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व आहे असे मानले जाते. घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते तुम्हाला दुप्पट आकारात परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील आणि परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. अशा या दहा गोष्टी आहेत ज्याकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका. आणि लहानशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल आणि जरी वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.